महाराष्ट्राची आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथी अनुसार जयंती आहे आणि आजच्या या दिवशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तर्फे महिलांची भव्य अशी मशाल रॅली काढण्यात आलेली आहे शिवजयंतीची जी समिती आहे त्याचे अध्यक्ष पिंटूबा कोठारी आणि त्यांच्या समेत त्यांच्या संपूर्ण टिप्नी खूप सुंदर अशी अरेंजमेंट या जयंतीनिमित्त केलेली आहे संपूर्ण शहर हे भगवामय झालेलं आहे आणि सगळ्या महिलांचा देखील खूप छान प्रतिसाद या रॅलीला मिळालेला आहे आणि सगळ्या महिलांच्या मनामध्ये महाराजांबद्दल असलेला आदर या निमित्त दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एवढाच संदेश देऊ इच्छिते की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनामध्ये स्त्रियांप्रती एक वेगळा आदर होता एक वेगळं मानाचं स्थान होतं त्याचबरोबरी ते राष्ट्रभक्त होते हिंदवी स्वराज्य सं संस्थापक होते जयंती निमित्त आपण सगळ्यांनी त्यांचे आदर्श घ्यावा आणि उत्तम उत्कृष्ट आणि समृद्ध भारताचं निर्माण करावं धन्यवाद जय भवानी शिवाजी।, शिवाजी महाराज जन्मोत्सव त्या निमित्त सकाळी पावन खिंड आणि आता मला की मजा रॅली उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने सर्व शिवमय वातावरण करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि पूर्ण भुसावरच्या महिलांच्या पासून लहान मुलापासून सर्वांचा आपल्याला प्रतिसाद मिळत आहे आणि ही शिवजयंती एक चांगला आणि एक वेगळा संदेश देणारी शिवजयंती राहील आणि आम्ही ते प्रयत्न करतो आहे सर्वांना जय शिवराय